नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चलो संभाजीनगर अपंग जनता दल चलो संभाजीनगर सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य राज्यातील अपंगांच्या जीवनावश्यक मागण्यांसाठी अपंगांचे राहुटी आंदोलन. माननीय श्री शेख अनीस पत्रकार, संस्थापक अध्यक्ष तथा अपंग नेते. शनिवार दिनांक 12 जुलै 2025 ठीक 12 वाजता. स्थळ श्री अतुलजी सावे, अपंग विभाग मंत्री यांचे मोरेश्वरीला निवासस्थान, ज्योतिनगर, बंगला नंबर 42, पाकीजा रसवंतीसमोर, शहानूर मिया दर्गा रोड, संभाजीनगर. प्रमुख मागण्या. 1. महाराष्ट्र राज्यातील अपंगांचे निराधार योजनेचे मानधन 6,000 रुपये करण्यात यावे. 2. राज्यातील 13 जिल्ह्याप्रमाणे अमरावती जिल्ह्यासह अपंगांचे स्वतंत्र जिल्हा कार्यालय सुरू करण्यात यावे. 3. जिल्हा नियोजन समितीमध्ये अपंगांसाठी राखीव असलेले 1% निधी खर्च करण्यासाठी मार्गदर्शन सूचनेचे शासन निर्णय निर्गमित करण्यात यावे. 4. अपंग कल्याण आयुक्त पुणे यांची तात्काळ बदली करण्यात यावी. 5. राज्यातील अपंगांना अंत्योदय योजनेत व घरकुल योजनेत सरसकट समाविष्ट करण्यात यावे. 6. अपंग अनुशेषमधून नोकरी मिळवलेल्या बोगस अपंगांची अपंगत्वाची फेरपडताळणी करण्यात यावी व फेरपडताळणी अंती कमी टक्केवारी मिळाल्यास सेवेतून बरखास्त करण्यात यावे. 7. राज्यातील सर्व महानगरपालिका, जिल्हा परिषद, नगर परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, नगरपंचायत व ग्रामपंचायतमधील 5% निधी खर्च न करणाऱ्या अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्यात यावी. 8. अपंग हक्क अधिनियम 2016च्या कायद्यामध्ये असलेले कलम 92चे आजामीनपात्र करण्यात यावे व शासकीय कर्मचाऱ्यांवर कलम 92चे गुन्हे दाखल झाल्यास त्यांना सेवेतून बरखास्त करण्यात यावे. 9. अमरावती जिल्ह्यातील अनुदानित दर्याजी शिंदे निवासी मतिमंद विद्यालय व सरस्वतीबाई निवासी मूकबधीर विद्यालय नांदगाव खडेश्वर, ओमशांती मतिमंद विद्यालय रहाटगाव या शाळांना त्वरित पदमान्यता देण्यात यावी व श्री महावीर निवासी अपंग छात्रावास एवं पुनर्वसन केंद्र भानखेडा, जिल्हा अमरावती व कर्मशाळांना विशेष बाब म्हणून अनुदान तत्वावर मान्यता देण्यात यावी. 10. शासकीय कार्यालयाच्या आवारांमध्ये अपंगांना स्वयंरोजगारांसाठी 10 बाय 10ची जागा रोजगारांसाठी देण्यात यावी. 11. राज्यातील खासदार, आमदार यांच्या 5% अपंगांसाठी राखीव असलेले निधी अपंगांच्या स्वयंरोजगारासाठी सक्तीने खर्च करण्यात यावे.
राज्यातील अपंगांनी या आंदोलनाला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे. अपंग जोडो अभियान संपर्क जाकीर शेख, कार्याध्यक्ष, 9834100013, 9834100013. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अपंग जनता दल सामाजिक संघटना, माननीय श्री शेख अनिस पत्रकार, संस्थापक अध्यक्ष तथा अपंग नेते. राज्यातील अपंगांच्या जीवनावश्यक मागण्यासाठी अपंगाचे राहुटी आंदोलन शनिवार दिनांक 12 जुलै 2025 ठीक 12 वाजता. स्थळ श्री अतुलजी सावे, अपंग विभाग मंत्री यांचे मोरेश्वरीला निवासस्थान, ज्योतिनगर, बंगला नंबर 42, पाकीजा रसवंतीसमोर, शहानूर मिया मिया दर्गा रोड, संभाजीनगर. राज्यातील अपंगांनी जास्तीत जास्त संख्येत उपस्थित राहावे ही विनंती. संपर्क 9834100013, 9834100013. धन्यवाद.